नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. आज सोलापुरात मीठ गल्ली येथे ट्रॉली व टेम्पो कामगार स्टाफच्या वतीने दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तसेच लोहमार्ग पोलीस ठाणे, रेल्वे स्टेशन या भागांमध्येही दत्त जयंती साजरी करण्यात आली. यावेळी महाप्रसादाचेही आयोजन करण्यात आले. यावेळी भाविक भक्तगण मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
Maharashtra police news twenty four direct लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज अ, दत्त जयंतीनिमित्त आज ह्या भागामध्ये मोठ्या उत्साह प्रमाणामध्ये दत्त ज- जयंती साजरी केली जाते. आज यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत की बाबा किती वर्ष हा दत्त महोत्सव साजरा करता. नमस्कार साहेब, आपलं नाव काय?
राजशेखर पौळ.
किती वर्ष झाला आपण हा दत्त उत्सव साजरा करता?
हा पंचवीस वर्ष झाले.
पंचवीस वर्ष झाला.
पंचवीस वर्ष.
दत्त आपण जे मंदिर स्थापना करून किती वर्ष झालं?
पंचवीस पंचवीस पंचवीस.
पंचवीस ते तीस वर्ष.
भक्तांचा प्रतिसाद मिळतो का आपल्याला?
मी संतोष शिवाजी जाधव. आमचे इथं ट्रॉली स्टॉप म्हणून आहे. हे झाड जे आहे, हे झाडची सुरुवात आम्ही इथे केली. म्हणजे मेन जे झाड आज त्याला पंचवीस ते तीस वर्ष झाली त्या झाडाला. तेव्हापासून आम्ही दत्ताची स्थापना केली. त्यावेळेस आधी आम्ही मूर्ती केली होती. आज आम्हाला एवढा मोठा प्रतिसाद मिळतो. सर्व व्यापारी वर्ग आणि इतरत्र रहिवासी आणि स- सर्व व्यापार, इतर ट्रॉलीवाले सर्वजण भक्तिभावाने इथं रोज पूजापाठ होते, पुजारी आहे. आणि आज आम्ही महाप्रसाद प्रसादाचं वाटप करतोय. दरवर्षी महाप्रसादाचं वाटप असतंय. आज पंचवीस वर्ष झाले. जसं हे झाड आम्ही सुरुवातीला लहान छोटंसं जे झाड असतंय, तसं एक झाड लावलेलं होतं. ह्या झाडावरनं आज आम्ही जागा जरी कमी असली तरी अशा तुम्ही स्वतःहून बघता येत आता कशा आम्ही साजरा करतो, काय करतो. आणि इथं लोकांचा प्रतिसाद भरपूर आहे आणि एकदम पावणारा दत्त महाराज आहे आमचा. जागृत दत्त महाराज आहे.
जागृत दत्त मंदिर आपलं आहे असं तुमचं म्हणणं आहे?
हो हो, शंभर टक्के.
आज आज उत्सव साजरा करताना आपल्याला काय तांत्रिक अडचणी वगैरे काय आज आजपर्यंत आलेत का?
काही नाही. अं, हे सोलापूर गावठाण भागातील चार मारुतीच्या आतमधलं हे दत्त मंदिर आहे. हे इथं अं, भुसार गल्ली आणि बीड गल्लीमध्ये सर्वात जुना ट्रॉली स्टॉप. अं, पहिला बैलगाडी होते, आज ट्रॉली आहेत. अं, व्यापारी पण मदत करतात, आजूबाजूचे सर्व काही जिथले लोक सहकार्य करतात. अं, सगळ्यांच्या सहकार्याने हे पंचवीस तीस वर्ष झालं हे चालू आहे हे कार्यक्रम. अं, दत्तांचा आशीर्वाद सर्वांना मिळत आहे. सर्व ट्रॉलीवाले आणि सर्व व्यापारी सुद्धा इथं सगळ्यांना अ- भरभरून मदत करतात. सगळ्यांची देणगी वगैरे सगळ्या मिळतात आणि सगळ्यांचा सगळ्यांना दत्त महाराजांचा आशीर्वाद मिळतोय, हेच सगळ्यांना भरपूर आहे.
महाप्रसाद आपण अ, कुठल्या म्हणजे सहकार्य कोणाचं लाभतं महाप्रसादाला?
महाप्रसादाला सर्व काही इथले ट्रॉली स्टॉपवाले, शेजारचे आजूबाजूचे व्यापारी आणि सर्व काही जे द- इथं भ- भक्त लोक येतात ते लोक सुद्धा भरपूर प्रमाणात दानधर्म करतात. काही जण तर गुप्तदान म्हणून देतात. हा, ते आम्हाला एकदम अ, अवधूत चिंतन गुरुदेव दत्त असं एकदम भारी मन- मनासारखं वाटतं, एकदम भर- मन भरल्यासारखं.
आज अ, महाप्रसादाला जो प्रतिसाद मिळतो, किती भक्तापर्यंत प्रतिसाद आपला हा महाप्रसाद पोचतो?
हा महाप्रसाद जवळजवळ अ, दहा ते पंधरा हजार भाविकांना मिळतोय. सकाळी आम्ही सात वाजता साडेसात वाजता चालू करतोय, जवळजवळ रा- दुपारी एक वाजेपर्यंत चालतंय.
सहाशे ते सातशे किलोचा महाप्रसाद असतो. शिरा शिरा एकूणच.
महाप्रसाद होतो, शिरा.
खूप खूप धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. Maharashtra police news, अ, Maharashtra police news twenty four, cameraman Nagesh Koli, Laxman Shapurkar, Solapur. धन्यवाद.
Maharashtra police news चोवीस साठी सोलापूर जिल्हा संपादक लक्ष्मण शहापूरकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.